महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांना दिवाळीपूर्वी बोनस मिळेल का, असा एक प्रश्न आहे. बोनसची मागणी करायची का? बोनसबद्दल सरकारचा दृष्टिकोन काय आहे हे आपण समजून घ्यायला हवं. बोनसबाबत सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सन दोन हजार एकवीसमध्ये रिट पिटिशन क्रमांक एक हजार सत्तावीस ऑब्लिक दोन हजार एकवीस तुम्ही वेबसाईटवर बॉम्बे हायकोर्टच्या जाऊन पाहू शकता जजमेंट. त्या जजमेंटमध्ये असं नमूद केलेलं आहे की महाराष्ट्र शासनाने बांधकाम कामगारांना बोनस देण्याच्या बाबतीत निर्णय करावा. आणि त्याचं कारण हे होतं की त्यावेळचे हसन मुश्रीफ साहेब कामगार मंत्री होते, त्यांनी पाच हजार रुपये बोनस जाहीर केलेला होता, पण तो मुख्यमंत्र्यांनी त्यावेळच्या मंजूर केला नाही, बोनस मिळाला नाही, म्हणून आम्ही हायकोर्टमध्ये गेलो होतो. हायकोर्टने असा निर्णय दिल्यानंतर त्याची अंमलबजावणी करावी, सहा महिन्यामध्ये अंमलबजावणी करावी असा हायकोर्टचा निर्णय होता. परंतु आता दोन हजार एकवीस पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत चार वर्ष होऊन गेली तरी याच्याबद्दल महाराष्ट्र शासनाने निर्णय केलेला नाही. त्याच्याऐवजी वस्तू घ्या, पेट्या घ्या, मध्यान्ह भोजन खावा, जनावरे जेवण जे खात नाहीत तसलं, आणि सगळी जी रक्कम आहे, खजिना आहे मंडळाचा, तो त्यांनी रिकामा केलेला आहे. आता मुद्दा असा आहे, <clears throat> आम्ही गेल्या वर्षी दिवाळीच्या वेळेला आझाद मैदानमध्ये आंदोलन केलं. सिंगल मॅडम होत्या सचिव, त्यांना निवेदन दिलं. त्यांना मी पहिलाच प्रश्न विचारला की बांधकाम कामगारांना बोनस द्या. त्या बाई म्हटल्या, अर्थात कुठला बोनस, काय बोनस, कशाच्या आधारावर तुम्ही बोलताय, कुठं आहे कायदा? मग त्यांना आम्ही सरळ मुंबई हायकोर्टच्या निकालाची आदेशाची प्रत दाखवली. बाईंनी वाचली आणि बाई शांत झाल्या आणि त्यांनी सांगितलं बरोबर आहे, याच्याबद्दल शासनाने निर्णय करायला पाहिजे. <coughs> त्यांच्या पद्धतीनं त्यांनी तो पुटअप केला. आम्ही मग हे पूर्वीचे जे कामगार मंत्री आहेत सुरेश खाडे यांना भेटलो. त्यांना म्हटलं दुवा घ्या, पुण्य लावून घ्या, कामगारांना तुम्ही बोनस द्या, हायकोर्टने सांगितलेलं आहे. सुरुवातीला त्यांना बरं वाटलं, ठीक आहे म्हटले, विचार करतो. दुसऱ्या वेळेला गेलो, त्या अधिकाऱ्यांनी यांना काय कान पिचक्या दिल्या माहिती नाही. त्या म्हटल्या, अहो पूर्वी निर्णय केलेला नाही तर मी कशाला निर्णय करू. मी मनात म्हटलं, बाबा तुम्हाला निर्णय करायचा असेल तर करा, नाही तर सोडून द्या. निवेदन देण्याचं काम आमचं आहे, आम्ही आलो. आणि या कामगार मंत्र्याला काय वाटलं कुणास ठाऊक, आणि चार दिवस गेल्यानंतर जाहीर करून टाकलं त्यांनी, पाच हजार रुपये बोनस मी बांधकाम कामगारांना दिला. त्यावेळच्या मुलाखती आहेत, व्हिडिओ आहेत, आणि हे साहेब विसरले. नंतर आमदार म्हणून निवडून आले त्याच्या जोरावर भारतीय जनता पक्षाकडून, आणि आता ते सरकारला सांगायला तयार नाहीत, मूग गिळून गप्प बसलेत.
की मी बोनस जाहीर केला होता आणि बोनस द्या असं म्हणायची त्यांची हिंमत नाही. तर हे काय आम्ही मागत नाही, याच्याबद्दलचे निर्णय झालेले आहेत, कामगार मंत्र्यांनी जाहीर केलेला आहे, एकाने दोन कामगार मंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे. आणि असं असून सुद्धा आता हे तिसरे मंत्री कामगार मंत्री जे आहेत त्यांनी मात्र विचित्र भूमिका घेतली. आम्ही ज्यावेळेस एकोणीस तारखेला आंदोलन केलं आझाद मैदानमध्ये, शिष्टमंडळाच्या वतीनं संघटनेने निवेदन दिलं, ते म्हणले आमच्याकडे पैसाच नाही, आम्ही कुठला बोनस देऊ. आता आमचं म्हणणं आहे की हे कामगार मंत्री धादांत खोटं बोलतायत. तुम्ही कामगारांनी आता आपला अर्ज मंजूर झालाय का नाही, स्टेटस काय आहे, हे एवढ्यापुरतं थांबू नका. ती सगळी वेबसाईट बघा ना, M B O C W website सगळी बघा, त्याच्यामध्ये वेगळे वेगळे विभाग आहेत, शासन परिपत्रक आहे, आतापर्यंतच्या मिटिंग आहेत, जमेल तेवढा हिशोब टाकलेला आहे, सगळं नाही टाकलं पण काही टाकलेलं आहे, जे टाकलेलं आहे ते तरी वाचलं पाहिजे. आणि त्यामध्ये जर आपण सारासारी हिशोब केला तर आतापर्यंत त्यांच्याकडे आजच्या तारखेपर्यंत म्हणजे एकतीस मार्चपर्यंतची अवस्था होती, सव्वीस हजार कोटी रुपये त्यांना उपकरामधून जमलेले आहेत व्याजासहित. आणि त्याने आजपर्यंत सगळ्या योजनेवर मिळून जे खर्च केलेला आहे <clears throat> तो एकवीस हजार कोटी आहे. म्हणजे त्यांच्याकडे सध्या <clears throat> सहा हजार सहा हजार कोटी रुपये आहेत. समजा आता बिहारमध्ये त्यांनी बोनस दिला, तो दिला सोळा लाख कामगारांना, वर काहीतरी संख्या असेल, प्रत्येकी पाच हजार रुपये दिला म्हणजे आठ कोटी आठशे दोन कोटी रुपये दिले. आणि आज महाराष्ट्रामध्ये पंचावन्न लाखापेक्षा जास्त नोंदणीकृत कामगारांची संख्या आहे. आता यांनी सगळं चाळण लावलेली आहे म्हणा, दक्षता कमिटी नेमलेली आहे म्हणा, जे काय आहे म्हणजे अठ्ठेचाळीस लाख तरी आहेतच, म्हणजे चौपट रक्कम द्यावं लागेल बिहारच्या, म्हणजे तीन हजार दोनशे कोटी रुपये द्यावे लागतील. म्हणजे आहे त्या रकमेतली निम्मी रक्कम ते आता देऊ शकतात. म्हणजे हे धादांत खोटं आहे की यांच्याकडे पैसे नाहीत आणि पैसे काय ते संपत नाहीत. जसं बांधकाम होईल आणि त्याची नोंदणी होईल तसं सरकारकडं हा उपकर आहे तो जमतो. किमान गेल्या तीन वर्षामध्ये तरी तीन हजार कोटी इतकी रक्कम ही जमत आलेली आहे. त्यामुळं पैसे नाही ते धादांत खोटं आहे. दुसऱ्या बाजूला असं आहे की आता महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांनी ही मागणी करायला पाहिजे की तुम्ही हे मध्यान्ह भोजन, भांडी, सुरक्षा संचय द्यायचं बंद करा. याच्यामध्ये जे सगळे अधिकारी अडकलेले आहेत त्यांना त्यात अडकवलेलं आहे, वरच्या सगळ्या सत्ताधाऱ्यांनी. त्यांनी अधिकाऱ्यांनाही कामाला लावलेलं आहे, कामगारांनाही कामाला लावलेलं आहे आणि त्याच्यामुळं त्याच्यातली जी टक्केवारी आहे, जो मलिदा आहे, त्याच्यामध्ये ही सगळी यंत्रणा आता अडकलेली आहे. आणि या सगळ्या भांड्यांच्या मागं, सुरक्षा संचाच्या मागे लोकांना लावलेलं आहे. तर हे जे आहे हे लोकांनी ओळखलं पाहिजे. आता तर आणि बारा वस्तू देणार म्हणून जाहीर केलेलं आहे. आणि या प्रकारे हे या कल्याणकारी मंडळातील जो निधी आहे तो संपवायचं चालू केलेला आहे. मॉडेल स्टँडिंग ऑर्डर्स आहेत, welfare model standing orders supreme कोर्टाने सांगितल्यानंतर भारत सरकारने केलेले आहेत. त्यातल्या एकाही कलमाचा वापर, नियम हे सरकार पाळत नाही. म्हणजे भारत सरकारने सांगितलं की तुम्ही वस्तुरूपानं कामगारांना देऊ नका लाभ, तुम्ही त्यांना रोख रक्कम द्या, ते ऐकत नाहीत. आणि त्याचबरोबर तुम्ही भर द्या, शिष्यवृत्ती मिळाला पाहिजे, कामगारांचा अपघाती मृत्यू झाला तर त्यांच्या वारसांना रक्कम मिळाली पाहिजे, पेन्शन तुम्ही कामगारांना द्या. हे जे महत्त्वाच्या बाबी आहेत त्या सगळ्या आता गुंडाळा गेलेल्या आहेत. किंबहुना लक्षात घ्या की आज या सगळ्या योजना बंद आहेत. तुम्ही जर बारकाईनं जर बघितलं तर काही उपयोग होत नाही. सगळं त्यांनी या मंडळाचं काम ठप्प करून ठेवलेलं आहे. निव्वळ ही भांडी देण्यासाठी, संच देण्यासाठी, त्याच्यातलं कमिशन खाण्यासाठी सगळं बंद आहे. आणि हे भयानक आहे, हे कामगारांनी ओळखलं पाहिजे. म्हणून निदान तुम्ही ही नव्याने मागणी करा. आम्ही म्हणतोय तुम्ही हायकोर्टची ऑर्डर पाळत नाही, त्यांच्यावर criminal offence, contempt of the court होऊ शकतो. त्या सचिवाच्या विरुद्ध लोकायुक्तामध्ये तक्रार होऊ शकते. आणि हे आपल्याला सगळं करायला पाहिजे. तर हे करण्यासाठी उद्या निवेदन आपल्याला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकण्यात येईल. कृती समितीचं ते निवेदन तुम्ही जास्तीत जास्त संख्येने द्या आणि निवान या निदान या दिवाळीमध्ये बोनससाठी आंदोलन करा. मिळेल त्या मार्गाने करा, जो मार्ग तुम्हाला योग्य वाटेल त्या मार्गाने करा. आंदोलनाची तयारी करा. फार दिवस राहिलेले नाहीत आणि त्यांची ही नैतिक जबाबदारी आहे की कोर्टाने सांगितले तुम्ही बोनस द्या, तर कोर्टाचं सुद्धा हे ऐकत नाहीत. ही सगळी त्यांची दादागिरी चालू आहे आणि जे करायचं नाही सांगितलं ते करतात. सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे, भारत सरकारने सांगितलं आहे की तुम्ही वस्तुरूपानं देऊ नका, ते मात्र आमच्या माथी मारतात आणि दुसऱ्या बाजूला जे करायला सांगितलं ते करत नाहीत. हे लक्षात घ्या. बांधकाम कामगार जोपर्यंत महाराष्ट्रातला खऱ्या अर्थाने जागा होत नाही, तो या मागण्यांच्या बद्दल आवाज उठवत नाही, तोपर्यंत हे सरकार असंच सगळं रेटत आपल्यावर अन्याय करत जाणार आहे. लक्षात ठेवा आणि संघटित व्हा आणि दिवाळीमधल्या आंदोलनाची तयारी करा असं मी आपल्याला आवाहन करीत आहे. मी शंकर पुजारी, महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीचा मी राज्य निमंत्रक आहे. हे यूट्यूब चॅनल जे आहे ते असंघटित उद्योगातील कामगारांच्यासाठी चालवलं जातं.
आणि मी शंकर पुजारी, माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. जरूर काही शंका असल्यास संपर्क करा आणि प्रसार करा, <clears throat> एवढी आपल्याला विनंती करून मी आजचं भाषण आहे म्हणा किंवा मुद्दे आहेत ते पूर्ण करीत आहे. धन्यवाद.